torres घोटाळ्या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते आहे. टोरेसची जनरल मॅनेजर तानिया कसातोवा विधानसभा निवडणुकीदरम्यान एकोणसत्तर लाखांच्या बेहिशेबी रोकडसह पकडण्यात आलेली होती. डोंगरी परिसरामध्ये तानियाच्या कारमध्ये कॅश सापडलेली होती. कॅश संदर्भामध्ये समाधानकारक माहिती देऊ न शकल्यामुळे पोलिसांनी आयकर विभागाला या संदर्भातली माहिती दिली होती. अशी आता मोठी बातमी समोर येते आहे. torres घोटाळ्यासंबंधी ही मोठी अपडेट आहे. टोरेसची जनरल मॅनेजर तानिया कसातोवा ही विधानसभा निवडणुकीदरम्यान एकोणसत्तर लाखांच्या बेहिशेबी रोकडसह तिला पकडण्यात आलेलं होतं. डोंगरी परिसरामध्ये, मुंबईतल्या डोंगरी परिसरामध्ये तानियाच्या कारमध्ये ही कॅश सापडलेली होती. कॅश संदर्भामध्ये समाधानकारक उत्तर तिला देता आलं नाही आणि त्यानंतर पोलिसांनी आयकर विभागाला या संदर्भातली माहिती दिली होती. अशी नवी माहिती आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे येते आहे. torres घोटाळा प्रकरणामध्ये ही महत्त्वाची अपडेट. विधानसभा निवडणुकीदरम्यान ही कारवाई झालेली होती, जेव्हा तानिया कसातोवा हिला कारमध्ये एकोणसत्तर लाखांसह पकडण्यात आलेले होतं आणि या कॅशबद्दल समाधानकारक माहिती तिच्याकडनं पुढे न आल्यामुळे आयकर विभागाकडनं या संदर्भातली विचारणा करण्यात आलेली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलेला होता, जेव्हा डोंगरी परिसरामध्ये आयकर विभागाकडनं ही कारवाई करण्यात आली. torres घोटाळा प्रकरणी नवनवी माहिती आता पुढे येते आणि त्यातलीच ही आणखी एक महत्त्वाची माहिती, मॅनेजर असलेल्या तानिया हिला विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान कॅशसह एकोणसत्तर लाखांच्या कॅशसह पकडण्यात आलेलं होतं. आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, विधानसभा निवडणुकीदरम्यान खरं तर ही घटना घडलेली होती, जेव्हा तानिया कसातोवा हिला पकडण्यात आलेलं होतं. काय ते नेमकं प्रकरण आहे आणि कशी कशी माहिती, कशी कसं स्पष्टीकरण त्यानंतर देण्यात आलेलं होतं?
नक्कीच आपण पाहिलं तर torres घटना प्रकरणातील जे आरोपी आहेत तानिया कसातोवा यांना आधी देखील एकोणसाठ एकोणसत्तर लाखांच्या बेहिशेबी रकमेसकट आहे ते पकडण्यात आलेलं होतं आणि ही जी कारवाई आहे ती डोंगरी परिसरात करण्यात आलेली होती.
हम्म
आपण पाहिलं तर या इलेक्शनच्या दरम्यान प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी होती आणि त्यामध्ये गाडी देखील तपासली जात होती. त्यामध्ये तानियाच्या गाडीमध्ये ही संपूर्णपणे कॅश होती आणि कॅश च्या संदर्भात कुठलीही माहिती देऊ शकल्या न मुळे या ठिकाणी आयकर विभागाला देखील या संदर्भात जी माहिती आहे ती दिलेली होती, परंतु यावरती पुढे काही कारवाई झालेली आहे या संदर्भात काही भाष्य झालेलं देखील नाहीये.
हम्म बर
परंतु दोन हजार आठ साली देखील अशाच प्रकारे तानियावरती सत्याहत्तर लाखांच्या कारवाईच्या अनुषंगाने तिला अटक देखील करण्यात आलेली होती.
बरोबर आहे निखिल, आता नवनवी माहिती तपासानंतर समोर येते. तुम्ही सोबत राहा, आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स तुमच्याकडनं घ्यायचे आहेत.
एक हजार कोटींच्या torres घोटाळ्याच्या मुख्य सूत्रधारांची आता ओळख पटलेली आहे. ओलेना स्टोएन आणि आर्टेम हे torres घोटाळ्याचे मुख्य सूत्रधार असल्याची माहिती आहे. दोघेही युक्रेनी नागरिक घोटाळा समोर येण्यापूर्वीच क्रिसमसच्या निमित्तानं देशाबाहेर पसार झाले अशी माहिती पुढे येते. दोघांविरोधात आता एल ओ सी जारी करण्यात आलेली आहे. त्यांची साथीदार असलेल्या विक्टोरियानं सुद्धा त्यांच्यासोबतच देश सोडल्याची माहिती पुढे येते आहे. torres घोटाळ्या प्रकरणी आतापर्यंत दहा कोटींची मालमत्ता जप्त करण्यात आलेली आहे. आणि याच विषयी आता आपण अधिक अपडेट अपडेट्स घेऊया. निखिल चव्हाण आपल्यासोबत आहेत. निखिल, मुख्य सूत्रधारांची ओळख पटली आहे, काय नवी माहिती?
गुरु, आपण बघितलं तर याच संपूर्णपणे प्रकरणात सहा तारखेला ही घटना घडली आणि torres घटना प्रकरणातील आरोपींची एफ I R देखील दाखल झालेला होता. त्यानंतर या दुकानाचे मेन मालक आणि या संदर्भातील torres ग्रुपचे ओलेना स्टोएन आणि आर्टेम हे torres ग्रुपचे मुख्य सूत्रधार असल्याचं देखील या ठिकाणी कळलेलं आहे. आणि हे दोघेही युक्रेनियन नागरिक आहेत आणि क्रिसमसच्या सुट्टीच्या निमित्ताने हे देशाबाहेर गेले आणि तेव्हापासून हे देशात पुन्हा आलेच नाहीयेत. आणि तेव्हाच त्यांनी या संपूर्णपणे प्रकरणात जे लुटून पैसे नागरिकांचे, गुंतवणूकदारांचे ते देशाबाहेर पळालेले होते. आणि या संदर्भात आता
बरोबर आहे, मुख्य सूत्रधार समोर आलेले आहेत, मात्र त्यांच्यावरती आता काय कारवाई होते, कशी कारवाई होते पाहणं तितकंच महत्त्वाचं. धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.